क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले आणि महात्मा ज्योतिबा फुले यांनी पुण्यात भिडेवाडा येथील मुलींची पहिली शाळा सुरू करून शैक्षणिक क्रांती घडवली. समाजातील अनेक सावित्रींच्या लेकी उच्च शिक्षण घेत विविध पदांवरती कार्यरत आहेत. परंतु जेथून ज्ञानाची गंगा वाहिली ते अहिल्यानगर शहरातील पूर्वीचे पहिले अमेरिकन मिशनरी संस्था आज शेवटची घटका मोजत आहे. आताचे मराठी मिशन संस्थेने सावित्रीबाई आणि फातिमा शेख यांनी ज्या खोलीत शिक्षण घेतले आणि ज्या खोलीत त्यांनी निवास केला ते दोन्हीही सुमारे 194 वर्षानंतर देखील जतन केलं आहे. परंतु शासनाचे तसेच ओबीसी नेत्यांचे आजही या वास्तूंकडे दुर्लक्ष होत असल्याचं दिसून येत आहे. सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीनिमित्त नवराष्ट्रचे प्रतिनिधी गिरीश रासकर यांनी या सर्व वास्तूंचा आढावा घेतला व संस्थेचे सध्याचे चेअरमॅन डॉक्टर विजया जाधव यांच्याकडून माहिती घेतली.
3 जानेवारी हा दिन बालिका दिन म्हणून सर्वत्र साजरा केला जातो. त्याचं महत्त्वही त्या संदर्भात आहे. बालिका दिन यासाठी साजरा केला जातो की या दिवशी क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांची जयंती असते. आजच्या दिवशी क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांचा जन्मदिवस आहे. साऱ्या जगभरामध्ये, देशभरामध्ये क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांची जयंती ही उत्साहात साजरी केली जात असली तरी ज्या ठिकाणाहून ह्या स्त्री शिक्षणाची मुहूर्तमेढ रोवली गेली, ज्या ठिकाणाहून आपण स्त्री शिक्षणाचं पाया रोवला गेला, जिथून सावित्रीबाई फुले आणि फातिमाबी शेख यांनी जिथून शिक्षणाची सुरुवात केली त्या पहिल्या अमेरिकन मिशनरी संस्थेच्या जागेवर सध्या आपण आहोत. ही जी संस्था आपण वास्तू पाहत आहोत ही सगळी अमेरिकन मिशनरी संस्थेची ही जी वास्तू आहे. इथेच सावित्रीबाई फुले आणि फातिमाबी शेख यांनी शिक्षण घेतलं होतं. त्यांना शिकवण्यासाठी मिस फरार या इथे शिक्षण देत होत्या. ही सगळी वास्तू पूर्वीचे अहमदनगर व आत्ता सध्याचे अहिल्यानगर येथे ही वास्तू आहे. याला आता सध्या क्लेरा ब्रूस गर्ल्स हायस्कूल म्हणून नावाने ओळखलं जातं. ही सगळी वास्तू आत्ता तुम्ही सध्या पाहत आहात, ही सगळी पूर्णपणे त्या काळची इंग्रजांच्या वास्तूच्या काळातली बांधलेली वास्तू आहे. त्यावेळी या वास्तूतून शिक्षणाचे धडे हे सर्वसामान्य मुलांना त्यांच्या मुलींना दिले जात होते. सध्या आपण ज्या वास्तूमध्ये आहोत त्या वास्तूच्या आता हे जे वर्ग पाहत आहोत, ही जी खोली आता सध्या जरी राहत असलेलं असतं तरी ह्या खोलीमध्ये सध्या त्यावेळी सावित्रीबाई फुले व फातिमा शेख यांनी इथे शिक्षण घेतलेलं आहे. त्यावेळी साधारणतः यांचं जे शिक्षण संस्थेचे आत्ता जे ट्रस्टी आहेत त्यांच्या माहितीनुसार इथे 2 वर्ष सावित्रीबाई फुले आणि फातिमा शेख यांनी शिक्षण घेतलेलं आहे. इथं सगळं शिक्षणासोबत इथं वर्ग खुले असली तरी सावित्रीबाई फुले आणि फातिमा शेख याच शेजारच्या जे खोल्या आहेत इथेच राहत होत्या, इथंच निवास करत होत्या. त्या इथं निवासी शाळेमध्ये होत्या. ही जी खोली आहे ती त्यांची सावित्रीबाई फुले यांची आहे. या खोलीमध्ये त्या त्यावेळेस राहत होत्या. इथे आपण सध्या पाहू शकतो की कशा प्रकारे हे सगळं खोलीचं आता सध्या आहे अवस्था. या सगळ्या इथं जे आहे तुम्ही आता जे पाहत आहात ही सगळी चूल, जे स्वयंपाक खोली म्हणतो आपण ज्याला, स्वयंपाक करण्यासाठी जी जी खोली आहे ती खोली इथे आहे. हे सगळं जे चिमणी वगैरे त्यावेळेस जी चूल असत ते चुलीचं हा जे सगळा पोर्शन आहे हा त्या काळाचं इथं चूल होती. या चुलीच्या वरतून इथं जे होल आहे त्या होलमधनं वरती धुराडा जायचा, धूर जायचा. हा सगळं आता सध्या जरी इथे पूर्ण खोली ही संस्थेचे जे ट्रस्टी आहेत त्यांनी ही वास्तू कुठेतरी जतन करून ठेवावी यासाठी ही खोली पूर्णपणे बंद केलेली आहे. कुणीही इथे येऊन चुकीचं दुष्कर्म करू नये यासाठी हे खोली जे आहे दोन्ही बी हे त्यांनी स्वतः जतन करून ठेवलेलं आहे. त्याचप्रमाणे ही देखील खोली आहे, या खोलीत देखील त्यांनी वास्तव्य केल्याचं, या दोन ज्या खोल्या आहेत या दोन्ही खोल्यांमध्ये त्यांनी वास्तव्य केल्याचं सांगितलं जात आहे. आपण आतमध्ये खोली आणि त्यांचं जे राहायचं खोली आहे ती बघितली, त्यानंतर वर्ग खोली बघितली. त्या राहणाऱ्या खोलीच्याच बाहेर काही त्यांचे जे स्वयंपाकाचं जे साधन होतं, साहित्य होतं ते होतं. हे जे आहे आपण याला आता सध्या साध्या भाषेमध्ये आपण याला जे मसाले कुटायचं किंवा मिरची ठेचा वगैरे जे करायचं आहे ते कुटण्याचं हे ते त्यावेळेसची दगडी साहित्य होतं, याला कोळंबो असे म्हणतात. त्यावेळेस ह्याच साहित्यातून याच्यातून ते मसाले किंवा जे काही आपण स्वयंपाकाला लागणार जे होतं ते त्यातून ते कुटायचं. त्याचप्रमाणे त्याच काळातलं जे जुनी जातं आहे ते जातं देखील इथं आपण आता सध्या पाहू शकतो. हे जातं देखील इथं आता तसंच ठेवलेलं आहे. या जात्यावरच त्यांनी जे धान्य आहे ते भरडायचं काम त्यांनी त्यावेळेस केलेलं आहे असं इथल्या स्थानिकांकडून सांगण्यात येतं. तसंच आपण सध्या पाहू शकतो की आपण जी आता ही जी वास्तू आहे ही वास्तू पूर्णपणे आता सध्या मोडकळीस आलेली आहे. अनेक ठिकाणी ही जीर्ण झालेली आहे. ते जे लाकूड आहे ते अनेक ठिकाणी जीर्ण झालेलं आहे. आपण हे जे वर्ग खोल्या पाहतो, या वर्ग खोल्या, त्यानंतर ही भिंत, या भिंतीला आता अशा प्रकारे आता तडे गेलेले आहेत. या तड्यांनी आता ही जी वास्तू आहे ही अनेक वर्ष झाली. साधारणतः सावित्रीबाई फुलेंच्या जयंतीला आज 194 जयंती आहे. 194 वर्षे ही वास्तू त्या काळाच्या आधी ही वास्तू बांधण्यात आलेली आहे. ह्या अमेरिकन मिशनरी संस्थेमध्ये सावित्रीबाई फुले या साधारणतः 1842 साली शिकण्यास आलेल्या होत्या. आज पाहू शकतो इथे जे पेंटिंग केलेले आहे, सूर्य आहे, डोंगर आहे. इथे जे काय आता त्या काळाचे जे ख्रिश्चन मिशनरी जे आहेत, येशू ख्रिस्तांचे जे काही संदेश आहेत ते सगळे या भिंतींवर लिहिलेले दिसतात. ह्याच जे वास्तू आहेत या वास्तूंमध्ये त्यांनी त्या काळी शिक्षण घेतलेलं आहे. आज ही वास्तू पूर्णपणे मोडकळीस आलेली आहे. ही जी वास्तू आहे ही सावित्रीबाई फुलेंच्या शिक्षणानंतर अमेरिकन मिशनरींच्यामुळे ही याला एक थोडंसं नाव रूप आलेलं आहे. परंतु ह्या ज्या शाळेचं जी वास्तूचे मैदान आहे त्या मैदानावरच गेल्या काही महिन्यांपूर्वी ओबीसींचे नेते छगन भुजबळ व जे ओबीसींचे सगळे नेते आहेत यांनी याच मैदानाचे, या शाळेच्या मैदानावर ओबीसींचा एल्गार मेळावा घेतला होता. त्यावेळी अनेक जणांनी या शाळेला भेटी दिल्या, इथलं माहिती जाणून घेतली. परंतु त्यानंतर देखील ही शाळेची जी अवस्था आहे तर म्हणावं तशी त्याचं जतन आणि संवर्धन हे कोणाकडूनही करण्यात आलेलं नाही. तरी संस्थेने याबाबत वेळोवेळी अनेकांकडे पाठपुरावा केलेला आहे की या शाळेचं जेवढं महत्त्व आहे त्या महत्त्वाच्या अनुसरून या शाळेला जतन आणि संवर्धनासाठी जे काही महत्त्वाचं योगदान आहे, जे संवर्धन करण्यासाठी जे काही आवश्यकता आहे ती केली पाहिजे, पण तसं कुठंही होताना दिसत नाही. सध्या आपल्यासोबत या संस्थेच्या ज्या चेअरमन आहेत प्रोफेसर डॉक्टर विजया जाधव मॅडम आहेत, त्या आपल्याला या सगळ्या संस्थेची इथल्या शिक्षण संस्थे याच्याबाबत तसेच सावित्रीबाई फुले आणि फातिमा शेख यांचं जे शैक्षणिक हे होतं, वर्ष होतं ते कसं गेलं, कशा राहत होत्या, कशा वास्तव्यास होत्या, त्या काळचं काही इतिहासाचे काही हे आहेत, जे निशाण आहेत ते आपल्याला दाखवणार आहेत. आपण त्यांच्याकडून अधिक माहिती जाणून घेऊया, नेमकं त्या काय इथे त्यांचं कसं राहणीमान होतं, कसं त्यांना शिक्षण मिळालेलं आहे ते जाणून घेऊया. चला.
सावित्रीबाई फुले ह्या marathi मिशनमध्ये क्लेराबुस या शाळेमध्ये होत्या. त्या 2 वर्ष ह्या शाळेमध्ये शिकत असताना त्यांच्याबरोबर फरार मॅडम होत्या आणि शेख मॅडम होत्या. फरार मॅडम ह्या त्यांना शिकवायला होत्या, त्या अमेरिकेहून आलेल्या होत्या. आणि ज्यावेळेस त्या अमेरिकेहून आल्यानंतर त्या फरार मॅडमला असं लोकांनी विचारलं की तुम्ही आधी गाढवांना बोलायला शिकवा, त्यानंतर तुम्ही माणसांना बोलवा, कारण त्यांना marathi हा प्रकार माहित होता, कारण ते अमेरिकेचे होत्या. आणि अशा सिच्युएशनमध्ये त्यांना काय करावं ते समजलं नाही. आणि त्यानंतर त्या marathi भाषा शिकल्या आणि त्यानंतर ह्या सावित्रीबाई फुलेंना आणि शेख मॅडम यांनी शिकवलं. शिकवत असताना त्यांना भरपूर अडचणी आल्या. आणि सावित्रीबाई फुले ज्यावेळेस खरं खरं म्हणजे त्यांनी शिक्षण जो पाया रचलेला आहे ते ऍक्च्युली marathi मिशनने त्यांना घातलेला आहे. कारण ज्यावेळेस अमेरिकेचे लोक आले होते त्यांचा उद्देशच तो होता की शिक्षण देणं, महिलांना शिक्षण देणं. त्यावेळेस महिलांना शिक्षण देणं नव्हतं. त्यावेळेस महिला फक्त चूल आणि मूल हे त्यांना घर आणि घर सांभाळणं, संसार सांभाळणं अशा त्यावेळची परिस्थिती होती. आणि अशा ह्याच्यामध्ये सावित्रीबाई फुलेंनी शिक्षण घेतलं. त्यांना भरपूर अडचणी आल्या, परंतु ज्योतिबा फुलेंनी त्यांना खूप मोठं होण्यासाठी किंवा शाळेत महिलांना उत्तेजन देण्यासाठी फुलेंनी त्यांना उत्तेजन दिलं. आणि त्यांनी 6 महिने ज्योतिबा फुले थांबले माळवेड्यामध्ये, परंतु सावित्रीबाई फुले ह्या 2 वर्ष आमच्या शाळेमध्ये शिकत होत्या आणि शिक्षण घेऊन त्यांनी नंतर पुण्यामध्ये महिलांसाठी शाळा काढली. परंतु अमेरिकेचे उद्देश होता की महिलांना शिक्षण देणं, तर त्यावेळी आमच्या जवळजवळ 125 शाळा नगरमध्ये होत्या आणि त्या झेडपीमध्ये त्यांनी मर्ज केल्या. आणि त्याच्यानंतर जो शिक्षणाचा पाया जो केलेला होता, खरे ऍक्च्युली त्या marathi मिशन किंवा अमेरिकन marathi मिशन यांनी तो खरा पाया रचलेला आहे. आणि अशा ह्याच्यामध्ये सावित्रीबाई फुलेंचं खूप मोठं कार्य आहे. त्याच्यानंतर त्यांनी पुण्यामध्ये पहिली शाळा काढली आणि शाळेत त्यांना भरपूर अडचणी आल्या आणि अशा ह्याच्यामध्ये आज ते नावारूपाला आलेले आहेत. सावित्रीबाई फुले ज्यावेळेस आले होते त्यावेळेस त्यांचं आम्ही ज्या हॉस्टेलमध्ये होत्या किंवा जी शाळा आहे ती आजही जतन करून आम्ही ठेवलेली आहे. त्यावेळेच्या जे हॉस्टेल आहे त्या चुली, आज त्या चुली आपल्या maharashtraमध्ये कुठे दिसणार नाही, परंतु त्या ज्या 4 चुली आहेत त्या चुली आजही आम्ही त्यांनी जतन करून ठेवलेलं आहे. आज जरी ती शाळा बऱ्याच त्याच्यामध्ये मोडकळीस आलेली आहे किंवा ती वास्तू मोडकळीस आलेली आहे, परंतु त्यासाठी कुणीही आतापर्यंत पुढे धजवलेलं नाहीये आणि कुणीच म्हणाले नाही की बाबा सावित्रीबाई फुले इथं शिकलेले आहे मग त्यांचं आपण वास्तू तयार करू किंवा आम्ही मदत करू, कुणीच आज आतापर्यंत, कारण मिशनमध्ये जे फंड असतात ते फंड आता येत नाही आणि ते मोडकळीस आलेली जागा ती आम्ही कशा तरी रीतीने आम्ही जतन करत आहोत. माननीय छगन भुजबळ साहेब येऊन गेले, नंतर बरेच कार्यकर्ते येऊन गेले, त्यांनी ती जागा पाहिलेली आहे, त्या वास्तू पाहिलेली आहे आणि एवढे मोठं ग्राउंड आहे, हे ग्राउंड नगर शहरामध्ये हे मोठं भवितव्य असं भव्य असं ग्राउंड आहे, परंतु आजपर्यंत मला कोणीच म्हणाले नाही की मॅडम ही जागा की सावित्रीबाई फुले शिकले की ही वास्तू आपण चांगली मोठी करू किंवा आपण याचं वास्तव्य चांगल्या रीतीने ठेवू, पण हे आतापर्यंत कुणीच आम्हाला म्हणाले नाही. भरपूर लोक येतात किंवा आपण याचं वास्तव्य चांगल्या रीतीने ठेवू, पण हे आतापर्यंत कुणीच आम्हाला म्हणाले नाही. भरपूर लोक येतात, व्हिजिट देतात, पाहतात, फक्त जानेवारीच्या 3 तारखेला येतात, तेवढं अगदी ते नमन करतात आणि फोटो वगैरे काढतात आणि निघून जातात, परंतु परत परत येत नाही.
पुण्यातली ज्या पद्धतीने.
शासनाला फक्त एवढंच वाटतं की जागा मिळावी, परंतु मला असं वाटतं की ही मिशनरी ज्यासाठी आलेले आहेत ते मिशनरींनी त्यांचा उद्देश आहे की बाबा मुलींनी शिकावं किंवा शैक्षणिक, धार्मिक, वैद्यकीय अशी ही जी आहे त्यासाठी अमेरिकेच्या लोकांनी ही वास्तू त्यांनी ठेवलेली आहे. परंतु जर ज्यावेळेस आम्ही जर शासनाला जर जागा दिली तर ती शासन आम्हाला ती जागा परत देणार नाही किंवा आम्हाला त्यात परत हे करता येणार नाही, म्हणून आम्हाला शासनाने, परंतु त्यांनी आम्हाला मदत करावी की सावित्रीबाई फुलेंची आपण वास्तू तयार करण्यासाठी. हो.
गिरीश रासकर, NavaRashtra, Ahilyanagar.